Navi Disha Academy या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, राज्यघटना व पंचायत राज वस्तुनिष्ठ प्रश्न हे अत्यंत महत्त्वाचे आहे. जे तुमच्यापासून काही प्रश्न दुर्लक्षित आहे ते या प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला ऐकायला आणि बघायला मिळतील. वेळ न घालवता आपण एक एक प्रश्न बघूया. राज्यघटना व पंचायत राज प्रश्नपत्रिका क्रमांक 8 बघायची आहे. प्रश्न पहिला, खालीलपैकी कोण घटना समितीचे उपाध्यक्ष होते? HC Mukherjee. खालीलपैकी कोण ग्रामपंचायतीचे दप्तर सांभाळतो? ग्रामसेवक. जिल्हा परिषदेच्या उपाध्यक्षांना रिकामी जागा इतके मानधन असते? 5000. हा थोडा जुना प्रश्न आहे, नवीन याच्यामध्ये बघून घ्या. प्रश्न चौथा, संघसूची, राज्यसूची, समवर्ती सूची व शासनाधिकार अशा अधिकार विभागणीमुळे भारताचे रिकाम जागा शासन बनले आहे. संघराज्यात्मक. 73व्या घटनादुरुस्ती 1993 अन्वये अ ग्रामसभेस अधिक अधिक अधिकार देण्यात आले. ब अनुसूचित जाती जमाती व स्त्रियांना पुरेसे प्रतिनिधित्व देण्यात आले. क दर 5 वर्षांनी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका बंधनकारक करण्याची तरतूद आहे. म्हणजे अ ब क तिन्ही बरोबर आहे. वयाची रिकामी जागा वर्ष पूर्ण होईपर्यंत पोलीस पाटील काम करू शकतो. 60. घटना समितीबाबत कोणते विधान योग्य नाही? 26 नोव्हेंबर 1949 रोजी घटना समितीची पहिली बैठक झाली. म्हणजे वरील 3 बरोबर आहे. मग कोणते? 9 डिसेंबर 1940मध्ये घटना समितीची पहिली बैठक झाली. 2 घटना समितीचे कायम अध्यक्ष डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे होते. 3 घटनाविषयक कायदेशीर सल्लागार डॉक्टर BN राव हे होते. राज्यपालांना कायदेविषयक सल्ला देण्याचे काम कोण करीत असतो? महाधिवक्ता. प्रश्न 9, गावातून गोळा केलेल्या जमीन महसुलीत किती वाटा ग्रामपंचायतीचा मिळतो? 30%. जिल्हा रोजगार हमी योजनेचा प्रमुख कोण असतो? जिल्हाधिकारी. पंचायत राज समितीबाबत खालीलपैकी योग्य क्रम कोणता? ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषद. संविधान बनवण्यासाठी प्रारूप समिती ड्राफ्टिंग कमिटी 29 ऑगस्ट 1947मध्ये बनवली गेली. त्यामध्ये DP Khetan यांच्या मृत्यूनंतर कोणत्या सदस्याची नेमणूक केली गेली? TT Krishnamachari.
लोकसभेत अनुसूचित जमातीसाठी कोणत्या राज्यातून सर्वाधिक आरक्षित उमेदवार आहेत? मध्य प्रदेश. जिल्हा परिषदेच्या स्थायी समितीत रिकामी जागा सदस्य असतात. 15. कायद्याचे राज्य हे संकल्पनेचा खालीलपैकी कोणता अर्थ बरोबर आहे? सर्व शासन व्यवस्था कायद्यानुसार चालते. जर भारताच्या एखाद्या नागरिकाने स्वखुशीने परदेशाचे नागरिकत्व पत्करले तर त्या व्यक्तीचे भारताचे नागरिकत्व संपुष्टात येईल. लोकसभा आणि राज्यसभा यांच्या संयुक्त बैठकीचे अध्यक्ष कोण असतो? लोकसभेचा सभापती. गावातील लोकांचा प्रत्यक्ष सहभाग ग्रामसभेत होतो. लोकशाहीचा प्रसार तळागाळात करणाऱ्या ग्रामसभेची तरतूद कोणत्या कलमानुसार करण्यात आली? वरील सर्व, म्हणजे एक घटनादुरुस्ती 63नुसार कलम 242मध्ये, 2 भारतीय राज्यघटनेच्या कलम 7नुसार, 3 मुंबई ग्रामपंचायत अधिनियम कलमानुसार. मग आता याच्यामध्ये पाहायचं म्हटल्यानंतर तर प्रश्न 4 म्हणजे ऑब्जेक्टिव्ह म्हणजे ऑप्शन 4, 4मधलं 3च बरोबर आहे. लक्षात घ्या, 3च बरोबर आहे. म्हणजे कोणता? मुंबई ग्रामपंचायत अधिनियम कलम 7नुसार. केंद्रीय दक्षता आयोगाची स्थापना केव्हा झाली? 1964. भारतात किती वेळा आर्थिक आणीबाणी लागू केली? एकदा, दोनदा, एकदा, दोन वेळा, तीन वेळा. परंतु याचं उत्तर आहे यापैकी नाही. आर्थिक आणीबाणी एकदाही करण्यात आलेली नाही. प्राध्यापक PB Patil समितीने खालीलपैकी कोणत्या शिफारशी केलेल्या होत्या? अ. सरपंचाची निवड गावातील प्रौढ मतदाराकडून प्रत्यक्ष मतदान पद्धतीने व्हावी. ब. आमदार खासदारांना जिल्हा परिषदेवर प्रतिनिधित्व देऊ नये. अ ब दोन्ही शिफारशी आहेत. रिकाम जागा ह्या जिल्हा परिषदेचे पदसिद्ध सचिव असतात. उपमुख्य कार्यकारी अधिकारी. प्रत्येक गावातील जमीनधारकाच्या नोंदी कोण ठेवतो? तहसीलदार. भारतीय राज्यघटना समितीने केव्हा स्वीकारली? भारतीय राज्यघटना समितीने केव्हा स्वीकारली? 26 नोव्हेंबर 1949 रोजी. अयोग्य पर्याय निवडा. राज्य सूचीचे मूळ विषय 61 आहे, हे चुकीचं आहे.
महानगरपालिकेचे वार्षिक अंदाजपत्रक कोण तयार करतो? महापालिका आयुक्त. खालील विधानावर विचार करा. 1. विशेष परिस्थितीमध्ये केंद्र आणि राज्यातील अधिकारांचे सामान्य वितरण एकतर निलंबित राहते अथवा संघीय संसदेच्या अधिकाराचा विस्तार राज्याच्या विषयापर्यंत होतो. 2. भारतीय संविधान विशेषाधिकार संघीय संसदेस प्रदान करते आणि जे विषय विशेषाधिकाराच्या अंतर्गत येतात किंवा नाही या संदर्भात सर्वोच्च न्यायालय अंतिम निर्णय असेल. 3. संघराज्याला राज्य सरकारचा निर्देश देण्याचा अधिकार आहे की तो संघीय नियमाचे यथोचित पालन सुनिश्चित करेल. 4. जर दोन अथवा अधिक राज्यांच्या विधानमंडळाने असा संकल्प केला तेव्हा संसद त्या राज्यासाठी राज्यसूचीच्या कोणत्या विषयावर कायदा बनवू शकते? यातील कोणकोणती विधाने संघराज्य पद्धती स्वरूपाचे वर्णन करतात? 1, 2, 3, 4 सुद्धा. प्राध्यापक PB Patil समितीने खालीलपैकी कोणत्या शिफारशी केल्या होत्या? अ. सरपंचाची निवड गावातील प्रौढ मतदाराकडून प्रत्यक्ष मतदान पद्धतीने व्हावी. ब. आमदार खासदारांना जिल्हा परिषदेवर प्रतिनिधित्व देऊ नये. अ, ब दोन्ही. काही कारणाने राष्ट्रपतीचे पद रिक्त झाल्यास त्यांच्या जागी खालीलपैकी कोण काम पाहतो? हंगामी राष्ट्रपती. खालीलपैकी कोणते ग्रामसभेचे कार्य सांगता येईल? यापैकी सर्व. म्हणजे ग्रामपंचायतीच्या कामकाजाच्या वार्षिक हिशोबाचे मंजूर देणे, ग्रामपंचायतीचा आर्थिक अहवाल मंजूर करणे. उपजिल्हाधिकारीची निवड कोण करतो? राज्य लोकसेवा आयोग. लोकसभेत केंद्रशासित प्रदेशात किती व्यक्ती निवडून दिले जातात? 20. जिल्हा निधीतून पैसे काढणे आणि त्यांचे वाटप करणे हे कोणाचे कर्तव्य आहे? मुख्य कार्यकारी अधिकारी. आणीबाणीच्या काळात कोणत्या प्रकारच्या मूलभूत अधिकाराला समाप्त किंवा संकुचित करता येत नाही? जीवन आणि शारीरिक स्वातंत्र्याला. सुश्री संरक्षण प्रकल्प कोणत्या वर्षी सुरू करण्यात आला? 1976. खालीलपैकी कोणती नेमणूक राष्ट्रपती करू शकत नाही? उपराष्ट्रपती. अ. माहिती तंत्रज्ञान अधिनियम 2000 पासून अस्तित्वात आला असून तो कायद्याने तो जम्मू काश्मीर व्यतिरिक्त संपूर्ण भारतात लागू आहे. ब. एखाद्या व्यक्तीने भारताबाहेर या अधिनियमाखाली अपराध केल्यास किंवा कायद्याचे उल्लंघन केल्यास हा नियम लागू आहे. वरील कोणती विधाने बरोबर आहे? फक्त ब.
केंद्रीय लोकसेवा आयोगाची स्थापना कोणत्या कलमानुसार करण्यात आली? कलम 315. राजर्षी छत्रपती शाहू महाराज गुणवत्ता शिष्यवृत्ती योजनेच्या माध्यमातून लाभार्थींना किती वार्षिक शिष्यवृत्ती दिली जाते? 3000. ग्रामपंचायतीच्या मासिक सभेत सरपंच, उपसरपंच धरून किती सदस्य असतील सभा सुरू होते? निम्म्यापेक्षा जास्त. महाराष्ट्रात कोणत्या जिल्ह्यातील जिल्हा परिषदेची सदस्य संख्या सर्वात जास्त आहे? अहमदनगर. खालीलपैकी कोणती शिफारस डॉक्टर L. M. Singhvi या समितीने केली? panchayat raj संस्थांना जास्त वित्तीय साधने द्यावीत. सरकारी आयोग कशासाठी स्थापन करण्यात आला? केंद्र व राज्य संबंधाबाबत. महाराष्ट्रात पंचायत राज संस्था स्थापन झाल्यावर या संस्थांचे मूल्यमापन करण्याकरता कोणती समिती नेमली? बोंगीरवार समिती. जिल्हा परिषदेची बैठक ठरवून दिलेल्या मुदतीत जिल्हा परिषद अध्यक्षांना न बोलवण्यास ती बोलवण्याचा अधिकार खालीलपैकी कोणास असतो? विभागीय आयुक्त. आंतरराष्ट्रीय कराला भारताच्या एखाद्या भागात किंवा संपूर्ण भारतासाठी लागू करण्यासाठी संसद कशा पद्धतीने नियम बनवू शकते? कोणत्याही राज्याच्या सहमतीशिवाय. ब्रिटिश काळात स्वतंत्र निर्वाचन आयोगाची तरतूद कोणत्या सुधारणा कायद्यात होती? 1909 मॉर्ले मिंटो सुधारणा कायदा. ग्रामपंचायत सदस्यांचा कार्यकाल किती वर्षाचा असतो? 5 वर्ष. घटनेत मूलभूत कर्तव्याचा समावेश रिकाम्या जागाच्या शिफारशीनुसार करण्यात आला. सुवर्णसिंग समिती. सरपंच समितीचे पदसिद्ध सचिव कोण असतात? विस्तार अधिकारी. विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे राज्यघटना, panchayat raj यांचे वस्तुनिष्ठ प्रश्न आपल्याला प्रत्येक व्हिडिओमध्ये बघायला मिळतील. तर या ठिकाणी थांबूया, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.